त्याच्यामध्ये मस्किडे आणि किडे याची जी माती आहे ते अन्न आहे. दिवाळीचा टाइम चालू आहे आणि ह्या अशा स्वरूपाचं ते अन्न आहे. हा याच्यातून धूळ उडत अंगावर येईल तुमच्या बाजूला. ते अन्न घेऊन यावं लागलं शेवटी आणि त्यांना 4 वेळेस तोंडी सांगितले की तुम्ही याच्यामध्ये कारवाई करा. ते जसे की त्या आता गावात तर चर्चा आहे की ते पैसे घेतात मॅडम म्हणून राशन दुकानदाराकडून आणि त्यामुळे त्यांच्यावर कसल्याही प्रकारची कारवाई होत नाही. हे त्यांचं क्लिअर क्लिअर राशन दुकानदार एकदम मुजर प्रकारे लोकांना म्हणतात पावती देत नाहीत कसल्याही प्रकारची लोकांना. आता टेक्निकल बाब आहे, ते तांत्रिक अडचण तुमची आहे ना, लोकांचे थंब उमटत नाहीत काही, ते तुम्ही बघितलं पाहिजे ना ऑफिशियली, ते सर्वसामान्य जनता थोडी बघणार आहे. तर याच्यामध्ये त्यांना त्यामुळे राशन दिलं जात नाही आणि दिलंय ते ह्या अशा स्वरूपाचं राशन आहे आणि 3-3 4-4 महिने राशन दिला जात नाही. हा चिखलबीडचाच प्रश्न नाही, अख्ख्या वडवणी तालुक्याची हीच बोंब आहे. तर हे बेसिक जे समोर आलेले आहे तुमच्या हे चिखलबीडचे, त्या संबंधित अधिकाऱ्यांना बोलवा की त्यांचं काय पुरवठा विभागाचा ज्यांच्याकडे चार्ज आहे त्यांना बोलवा की नेमकी अडचण काय आहे, तुम्ही कशामुळे अशा स्वरूपाचं तुमचं जे वागणे हे कशामुळे हे त्या ठिकाणी येणार नाही, त्यांना माहित नाही याच्यामध्ये किडे निघायला लागले. ते किडे बघा सर, तुम्हाला किडे दिसते नाही लोकांना, लोकांच्या अशा हलका हलका फुसकट खाऊ घालण्यासाठी दुकान आहेत का त्यांच्याकडे.
हा,
दर्जेदार दिलं पाहिजे ना, मंथली प्रत्येक महिन्याला दिलं पाहिजे.
हे असं थांबवा, दुसरं मागे.
ते आहे म्हणजे ते काय त्यांची भरती करायची कामात का काय,
नाही नाही, हे असं देऊ नका.
हे असलं नाही दिलेलं बरं नाही.
हा, ते मुद्दा आहे. हे असं थांबवा, दुसरं ते त्यांना.
थंबप्रिंट लागत नाही म्हणून जे राशन देणं बंद आहे ना ते तात्काळ द्यायला लावा. जे जे कोणी आहे ते सगळ्या तालुक्याला ते सही करा.
नाही, आता ते मशीनचे जे आहे चालू आहे ना,
साहेब ऐका ना.
हो, चालू आहे.
त्यांना ते जोडलेलं आहे का मशीन दिलं?
मशीन स्कॅनर झालं. हो, स्कॅनरवरूनच देतो आपण.
हा.
तुम्ही बारवे मॅडम आहेत का?
ऐका मॅडम, ते नवीन एक असं आईच घ्यायचं, डोळं घ्यायचं बरं का, ते सुद्धा होत नाही मॅडम, ते डोळं घ्यायचं होत नाही.
नाही का?
नाही, आता आपल्याकडे नवीन स्कॅनर बसवलेले आहे ना, तर त्याच्यामध्ये आता ते याच महिन्यात लागलेली आहे मशीन.
बरं.
तर मे बी होऊ शकते की, कारण की आपल्याला असं त्यांनी सूचना दिलेली आहे, त्या सूचनेनुसारच ते करायचं आहे. समजा तुम्ही असं लावलं, असं लावला तर ते होऊन नाही राहिलंय, नाही तर मग ते OTPच्या बेसवर.
नाही, ठीक आहे मॅडम, नाही होत आहे. आता दिवाळी सण आहे, गोरगरिबाला हे सण खायला गहू आणि चपात्या.
नाही, आता ते जर ऐका ना, तांत्रिक
नाही, ठीक आहे ना, आपण पाठवून देऊ ना.
पावती मॅडम वर्षानुवर्ष पावती दिल्या जात नाही.
बाबी आहे तुमची, तुम्ही त्याच्यामध्ये दुरुस्ती करून घ्या तुमच्या लेवलवरती, पण आज लोकांना राशन द्या ना तुम्ही.
वर्षानुवर्ष एकदा पावती दिली जाते.
ते निवेदन आहे, जे दुकान तुम्ही असं स्पेसिफिक जे दुकानदार आहेत त्यांचे असं करताय त्यांची लिस्ट
हा. हा, त्यांचा उल्लेख आहे सर त्याच्यामध्ये.
सर, हे एका गावाचं आहे. मी तुम्हाला आता या सुट्ट्या संपल्या ना, मी तुम्हाला पत्र देतो, पूर्ण तालुक्याची लिस्ट काढून देतो.
या.
मी वंचित बहुजन आघाडीचं काम करतो आणि मी पूर्ण तालुक्यात माझ्या प्रत्येक गावगावात कार्यकर्ते तर सगळीकडे.